मौजे ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक, गट नंबर बारा आणि तेरा बाबत मे कोर्टात दावा नंबर एकशे एक्केचाळीस दोन हजार अठरा पासून चालू असताना दिनांक एकवीस चार दोन हजार बावीस रोजी रात्री अकरा वाजता पासून सामनेवाला हा जेसीबीद्वारे सदर क्षेत्रात अवैध विनापरवाना मुरुम उपसा करून तीन ट्रॅक्टरच्या साह्याने वाहून नेत असल्याबाबतची तक्रार सकाहारी नाथा पगार रे, वय पंच्याऐंशी वर्ष, राहणार मौजे ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी दिलेली आहेत. सामनेवाले श्रावण महादू वैद्य, राहणार ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध तक्रार दिल्याचे समजते. त्यांनी पत्रामध्ये विनंतीपूर्वक फिर्याद दिलेली आहे की मौजे ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील गट नंबर बारा तेरा हा अर्जदाराचे मालकीचे असून त्याबाबत मेहरबान येवला दिवाणी कोर्टात दावा क्रमांक एकशे एक्केचाळीस दोन हजार अठराचा दावा चालू आहे. असे असताना सामनेवाला हा सोमवार दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजतापासून हा जेसीबीच्या साह्याने अवैध विनापरवाना मुरुम उपसा करून तीन ट्रॅक्टरमधून मुरुमाची वाहतूक करीत आहे. त्याबाबत अर्जदाराने जमिनीचे अतोनात नुकसान होत आहेत. सामनेवाला हा आ- आडदांड व नंगट व गुंड प्रवृत्तीचा असून तो वयोवृद्ध आणि अर्जदार हे मी वयोवृद्ध असल्याने त्यांचा गैरफायदा हा सामनेवाला घेत असल्याबाबत हा सकाहारी पगारे यांचा मालकीचा शेतीचा सातबारा आहेत, जो आज ही न्यायप्रविष्ट आहेत. बघूया सकाहारी पगारे काय म्हणतात, त्यांची खास मुलाखत. नमस्कार, आम्ही आहोत मौजे ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी गट नंबर बारा आणि तेराबाबत कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण असताना संबंधित आमच्या समोर आहेत या या ठिकाणी अर्ज अर्जदार तक्रारदार सकाहारी नाथा पगारे या वयोवृद्ध पंच्याऐंशी वर्ष वय आहेत. बाबा, तुमचं नाव काय आहे?
सकाळी नाथू पगारे.
शेती का कोणाची आहे?
माझी.
वडिलोपार्जित आहे का?
वडबाजी माझ्या वडिलांनी विकत गेले.
या वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या वडिलांनी विकत घेतलेली शेती आणि त्याचा वाद आज येवला कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट असताना तेथील गौण खनिज परवाना नसताना संबंधित ज्यांच्या विरुद्ध यांनी त्यांचे कोर्टात न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत, त्यांचं नाव काय?
श्रवण माधव
वैद्य.
वैद्य.
सूर्यभान माधव वैद्य.
नाही,
श्रावण श्रावण
श्रावण श्रावण माधव वैद्य यांनी या संदर्भात जी
वैद्य.
गौण खनिज म्हणजे त्या ठिकाणी मुरुम, वृक्षतोड आणि जमिनीचं नुकसान करण्याचं जे षडयंत्र लावलेलं आहे त्या संदर्भात बाबांनी पोलीस ठाणे अंमलदार तालुका येवला पोलीस ठाणे या ठिकाणी सुद्धा तक्रार दिली आहे. त्याचप्रमाणे तहसीलदार येवला यांना सुद्धा त्यांनी तक्रार दाखल केली आहे. त्याबाबत त्या तक्रारीत त्यांनी काय नमूद केलं काल,
आम्ही येतो उद्या चौकशीला, उद्या चौकशीला येतो आम्ही.
काय म्हणतो तुम्हाला मग अद्यापर्यंत आले नाही, आले नाही.
हां, आले नाही आतापर्यंत,
बाबांनी ज्या ज्या ठिकाणी संबंधित प्रशासनाला न्याय मागण्यासाठी अर्ज दाखल केले, तक्रार केली, त्या ठिकाणी त्यांना आश्वासन देण्यात आलं, परंतु अद्याप संबंधित पोलीस प्रशासन किंवा तहसीलदार, महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी किंवा तलाठी यांनी अद्यापर्यंत बाबांनी केलेल्या तक्रारीचं स्थळ निरीक्षण केलेलं नाहीत. म्हणून संबंधित सामनेवाले आजही त्या ठिकाणाहून ट्रॅक्टरद्वारे मुरुमांची उत्खनन करून मुरुम विल्हेवाट करत आहेत आणि संबंधित जमिनीवरती नुकसान करत आहेत असं बाबांचं म्हणणं आहे. म्हणून बाबांना आता तुम्ही या संदर्भात गेलात, कोणी आलं तुमच्यापर्यंत?
कोण नाही आलं, आलं नाही कोणी.
अच्छा,
कोर्टात दावा चालू आहे बाबा.
बाबांचं हे संबंधित जमिनीचा वाद हा येवला तहसील कोर्टापासून तर न्यायालयीन कोर्टापर्यंत वाद प्रलंबित आहेत, न्यायप्रविष्ट आहेत.
पोलीस
तरीसुद्धा सामनेवाले कोर्टाला कोर्टाच्या आदेशाला किंवा न्यायप्रविष्ट प्रकरण असताना याला न न जुमानता वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक सखारी नाथा पगारे यांच्यावरती आजही अन्याय सुरूच आहेत. म्हणून त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचं कोणीही ऐकून घेत नाही. म्हणून आम्ही बाबांचे विचार, बाबांच्या व्यथा, बाबांच्या यातना संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार, कलेक्टर किंवा या ताल जिल्ह्याचे ग्रामीण एस पी यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा सदर व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत या न्यूजच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याचा प्रयास प्रयास केला आहे. बाबा, प्रकरण तुम्ही केव्हा दाखल केलं आहे?
आज दाखल केलं
कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट कधीपासून आहे?
कोर्टात दावा दाखल दोन हजार अठरापासून.
अच्छा, तुमच्या वकिलाचं नाव?
आमच्या वकिलाचं नाव हे चांगले, आपले हे कांबळे.
अच्छा, मग सदर हा जो प्रकार घडला आहे त्या संदर्भात तुम्ही तुमच्या वकिलाशी बोलले का?
हां, वकील असते तो का हो
हा.
काय नाव तुमच्या वकिलाचं?
कांबळे कांबळे वकील आहे का ते?
बाबांचे
शिंदे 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 आणि
शिंदे.
शिंदे वकील आहेत आणि त्यांनी बाब वकिलांचा सल्लासुद्धा घेतला आणि वकिलांनी त्यांना सल्ला दिला आहे की तुम्ही संबंधित प्रशासनाकडे तक्रार दाखल करा, कारण की वकिलांना सुद्धा विश्वास आहे की बाबांची तक्रार दाखल झाली तर संबंधित तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार हे त्वरित दखल घेऊन स्थळांचं निरीक्षण करतील आणि ज्या पद्धतीने ज्या त्याचे वहिवा वाहतूक चालू आहेत त्या वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेले वाहन संबंधित महसूल विभाग पंचनामा करून जप्त करतील असा विश्वास सखाहारी पगारे यांना आहेत.
कांबळे.
पोलीस टाइम न्यूज ट्वेंटी फोरसाठी काजी सलीम, येवला.